मागचे फोन गोडफोड करते त्याला बाहेर तुमच्या आठवून घ्यायला तुमच्यामुळे काय होत ते सुद्धा कालच सांगतो त्याला पहिलं काल पंची भोज यावेळेस सांगत होती तुम्ही शांत न ऐकल्यामुळं तुमच्यातलं आणि नेतृत्वातलं काय दुरावा होतो शब्दाचा हे तुमच्या शब लक्षात नाही आंदोलन कोणत्या वळणावरती आहे नेतृत्व करणारे तुम्हाला काय सांगायला येत तुमच्या ह्या अरड्यामुळं गोंधळामुळे तुम्हाला कळत नाहीये भूमिका काय यायची तुमच्या गोंधळामुळे तुम्ही ऐकलं नाही कारण आम्ही काल ते बघितलं बच्चे बच्ची होऊ सांगत होते हरद्याला मला मिळत चालत नव्हता काय चालेल कारण तुम्ही तुमच्या तिथं दंग होता एखादी मोठी लढाई जिंकायची आपण किती संयमानं शांततेनं काय शब्द केले त्या शब्दाचे काय प्रयोग आहेत त्याचे किती अर्थ होते आपल्याला कसं आंदोलन पुढं चालवायचं हे जिंकायचं कसं कारण मूळ गाभा आंदोलन असतो कुठल्याही आंदोलनाचा मूळ गाभा आंदोलन असतो आणि ज्यावेळेस इकडून एखादा शुद्ध जातो त्यावेळेस त्यांनी जर तिकडं तेव्हा समजून घेतला तर आपल्याला भूमिका करते उदाहरण म्हणून सांगतो याला जोडू नका इकडं तिकडे मुंबईत आम्ही लाखाने गेलो पोर शांत ऐकत होते काय विषय पुढं काय करायचं ठरलंय आत्ता काय करायचं ठरलंय आणि संध्याकाळी काय सांगणार आहे नंतर त्या वेळेला ते कुकड होते त्यांना माहिती तुम्ही पण बघितलं त्यामुळे आंदोलनाचा मेन धावा आंदोलन असतं हे कोणी विसरू नका नसता नेतृत्वाचा काही उपयोग होत नाही त्याची तळमळ त्यांनी केलेले कष्ट वायाला आपण जे दृष्टिकोन घेऊन राज्यातून पुढेपर्यंत आला ते साध्य झालं पाहिजे त्याच्यासाठी व्यवस्थित ठेवून लक्ष ठेवून आपण ऐकलं पाहिजे काय काय येतंय माहिती काय काय बऱ्याचशा लोकांना का मला वाटतं बचू भाऊ बोलले नवले साहेब बोलले बी बोलले आम्हाला जे वाटत होत ना त्या पंचवीस टक्के लोकांना सुद्धा कळलं नाही काय म्हणा कशी दिशा ठरवायची भाग भाऊ तुम्ही पाचशे किलोमीटर इथपर्यंत एखाद्या मागणी मान्य करण्यासाठी आल तुम्ही जर लक्षच नाही दिलं ते कसं इथून पुढच्या काळात तरी शांतता संयम ठेवा आणि काय दिशा आहे याच्यावरती लक्ष ठेवलं विषय असा आहे मी शेतकरी म्हणून मी आलो आणि माझं मूळ येथून ताराचा मी आजारी बाराचा आणखी त्रास मी काल ते साडेसहा वाजता बघितलं डाव टाकला म्हणलं आपण घरात नाही लोक मी तुटकर साहेबांनी फोन केला आणि त्यांना सांगितलं की बाबा मी वयावर शेतकडून निघतोय सात वाजता मी पहिला फोनची ओला केला असेल निघतोय म्हणून कारण ते दम दिलंच नव्हता कारण त्याच्यातून आम्ही आलो आता टप्पा कसा असला पाहिजे आणि आता आंदोलनाची भूमिका काय असली पाहिजे टाकल्याला सरकारचं षडयंत्र डाव कसा मोडायचा किंवा कस डावानच मोडावं लागल तरच आपण यशस्वी होऊ आपण मात्र आता नागपुकड निघलं पाहिजे म्हणून आम्ही आलो आम आज मुंबईचं ठरलेलं माहीत नाही बैठक ठरली का काय त्याचा निय नाही आणि त्याच्यात मी पडणार पण कारण आंदोलन करण्याची वेगळी वेगळी पद्धत कशी आमचं कसं काढायचं तुमचं शेतकऱ्यांचं कसं आळायचं तुम्ही उभे आहेत त्याच्यात काढतात तुम्ही पूर्ण आयुष्य शेतकरी आंदोलनात कोणत्या टप्प्यावरती थांबायचं कोणत्या टप्प्यावर नाही थांबायचं त्याचं ज्ञान तुम्हाला त्याच्यामुळं मी काय उभं तुम्हाला संधी देईल कसायला देऊ शकत नाही मी सांगायचं जा नका जो शेतकऱ्याच्या आंदोलनाला दा अर्फा मला माहीत नाही ना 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 मी तो शिकतोय मी मागे सांगितलं की दोन तारखेला बैठक लावली सगळ्याच्या समतीनं उतरवलेला रद्द करून टाकली म्हणून दोन शेतकऱ्यात गट दिसता कामा आणि त्याला काय अर्थ आहे शेतकऱ्यासाठी बंद बोलली तुम्हाला खरं सांगतो काय दोन चार मिनिटांपेक्षा जास्त बोलणार नाही मी असे लावली होती सगळे अभ्यास तज्ज्ञ संघटनेचे सगळे संस्थापना लढतो अभ्यासात आपला पक्का नाही जे ऐकलं त्याला पण आपण नीट करतो आपल्या आपल्याशिवाय आपलं यांना कथाकथ घोडे लावल्याशिवाय हे होत नाही नाही भी नाही ना काय नाही आज असेच जा अशा स्वरूपात येत होते त्यामुळं यांच्याकडून समजून घेऊन एक बाजू दु यांच्याकडे दुसरी ग्राउंड लेवल आपलं सांभाळू असं ते होतं होते रद्द करून टाकलं तो विषय संपला कालचा विषय खूप वाईट वाटला कारण पहिल्याच दिवशी जर सरकार हे डाव टाकते म्हणजे आपण शंभर टक्के साथी पाहिजे म्हणून इथपर्यंत आलो बाकी काय उद्देश वाटू द्या काय वाटू द्या आम्ही म्हणल्या लक्ष बोल चांगलं नाही त्यांना खायचंच ना पण आता ते मुंबई फेमस काय मी सांगत नाही ते मला तबोल जमले तुम्ही चला मुंबई त्यांच्याकडे काय त्यांना रोग आला नाही पायामुळे का जायला लागत एका राकेल लागत त्यांना काही टाकायला पैसे नाही सगळं आमचंच गाव आणलंय मी आता बोलून सगळ्या गोष्टी आहेत ना पडणार नाही मी वितुष्ट आणणार नाही ठरलंय त्या पद्धतीनं तुमचं येऊ हो पण आता आम्ही जाऊ पण नाही सांग चल धन्यवाद तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा लावून धरा राज्यातल्या शेतकऱ्यांना न्याय घेण्याची ही पहिली वेळेच बघितलं सगळ्या शेतकरी संघटनेचं पात्र एखाद्या जागा न्याय मिळाला काही वेळ लागेल काही लागेल

दोन पण त्यांना डॉक्टर आपल्याकडे खुडी पडल्या पाहिजे मोकळ व्हायचं एवढं स्वप्न बघायचं आपण तर सगळ्यांनी लांब जा मला वाटतं गेले सगळे शेतकरीचं कौतुक करायला पाहिजे की ते सगळे मानपान सोडून त्याचे पद प्रतिष्ठा सोडून त्याच्या जागेवर ते सगळे उभा राहिले नक्की यशस्वी करा आणि धन्यवाद मनोज दादा या पद्धतीनं तुम्ही करायच्या या लढ्याला दिलाय निश्चितपणे लढा यशस्वी झाली सभा राहणार नाही अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्वांच्या आधारात